आपल्या आयुष्यामध्ये सुखी होण्यासाठी काय करायला पाहिजे याकडेच आपण जास्त लक्ष देतो, ते चुकीचे नाही. परंतु यशस्वी लोक जसे आपल्या चुकांपासून शिकतात व त्या चुका पुन्हा पुन्हा करीत नाही, त्यामुळे आपणसुद्धा काय करायला नको, म्हणजे कोणत्या चुका पुन्हा पुन्हा करायला नको हे सुद्धा समजून घेतले पाहिजे. जिथे आपली कदर नाही तिथे कधीही जायचे नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचे नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचे नाही. जे आपल्या नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. दुसऱ्यांची चुगली करणाऱ्या लोकांच्या गोष्टीत भाग घ्यायचा नाही. अतिआवश्यक गोष्टीसाठी किमतीचा विचार करायचा नाही. अनावश्यक गोष्टीसाठी पैसा खर्च करावयाचा नाही. एकदा खोटे बोलणाऱ्यावर पुन्हा विश्वास ठेवायचा नाही. नकारात्मक विचारसरणीच्या लोकांना जवळ कधी करायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करायची नाही. तुमची प्रगती पाहून जळतो अशांना जवळ करायचे नाही. अनावश्यक गोष्टीमध्ये आपला वेळ खर्च करावयाचा नाही. स्वतःवरचा विश्वास कधी कमी होऊ द्यायचा नाही. कितीही संकट आले तरी कधीही घाबरायचे नाही. आपले कर्म चुकणार नाही हे कधीही विसरायचे नाही. आयुष्य सुंदर आहे ते फुकट वाया घालवायचे नाही. एवढे जरी करणे आपण टाळू शकलो तर आपले आयुष्य आनंदी व सुखी नक्कीच करू शकतो. यालाच आपल्या आयुष्याचे सोपे गणित असे म्हणतात.